लडाखसाठी स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा म्हणून शांततेच्या मार्गानं आंदोलन करणारे सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार अटक केल्यानंतर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. याच्या निषेधार्थ इंडिया आघाडीनं तेरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय गुरुवारी अजिंक्यतारा कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. लडाखच्या जनतेसाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी शांततामय सत्याग्रह सुरू करणारे सोनम वांगचूक यांना केंद्र सरकारनं हुकुमशाही पद्धतीनं तुरुंगात डांबलंय. या घटनेच्या निषेधार्थ इंडिया आघाडीच्या बैठकीत केंद्र सरकारचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. लोकशाहीच्या मार्गानं आवाज उठवणाऱ्यांवर कारवाई करणं हे लोकशाही विरोधी पाऊल असल्याचं या बैठकीत बोलताना कार्यकर्त्यांनी सांगितलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे नेते उदय नारकर यांनी या बैठकीत संतप्त प्रतिक्रिया देत सांगितलं की न्याय हक्कासाठी लढणाऱ्यांना तुरुंगात डांबणं आणि संविधानिक आवाज दडपणं म्हणजे केंद्र सरकारच्या हुकुमशाहीचा नमुना आहे. तेरा ऑक्टोबर रोजी दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघेल. कोल्हापुरातील संविधानप्रेमी नागरिकांनी या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी सांगितलं. या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व पक्षांचे जिल्हा नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.